शेतजमिनीची नोंद सातबारावर करण्यासाठी 2000च्या लाचेची मागणी केल्याप्रकरणी तासगावच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्यावर लाचलुचपत विभागाने गुन्हा दाखल केलेला आहे. सुजाता अन्नाप्पा जाधव, वय वर्ष 35, राहणार वारणा प्रेस्टीज अपार्टमेंट, फ्लॅट क्रमांक 4, वारणारी गल्ली क्रमांक 4, SANGLI असे तलाठी महिलेचं नाव आहे. आणि घटनेची माहिती अशी की तक्रारदार यांनी खरेदी केलेल्या शेतजमिनीची नोंद सातबारावर करायची होती. याकरिता तक्रारदार यांनी तलाठी सुजाता अन्नाप्पा जाधव यांची भेट घेतली. यावेळी जाधव यांनी तक्रारदाराकडे स्वतःकरिता तसेच सर्कल यांना देण्याकरिता 3000 रुपये लाचेची मागणी केली. मात्र तडजोडी अंती सर्कल यांच्या नावाने स्वतःकरिता 2000वर तडजोड केली. दरम्यान तक्रारदार यांनी याबाबत SANGLI येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून याबाबत तक्रार केली. विभागाच्या अधिकाऱ्यांनी तक्रारीची शहानिशा केली असता यामध्ये सत्यता असल्याचं निदर्शनास आलंय. त्यानंतर मंगळवार दिनांक 11 रोजी दुपारी 3:15च्या सुमारास तासगाव येथील तहसील कार्यालयाच्या निवडणूक शाखेच्या बाहेर असणाऱ्या मोकळ्या पॅसेजमध्ये कारवाई करण्यात आली. 2000च्या लाचेची मागणी केल्याबद्दल तलाठी सुजाता जाधव यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Tasgaon.